साधारणतः 900 वर्षापूर्वी 12व्या शतकात ज्या विभूतीनं स्त्रीभेद, वर्णभेद, लिंगभेद सगळे प्रकारचे भेद नाकारले आणि एका नव्या समाजाच्या निर्मितीचा ध्यास घेतला, फक्त ध्यास घेतला नव्हे तर त्या समाजाच्या निर्मितीसाठी, जडणघडणीसाठी कोणतीही किंमत, त्या अर्थाने की जीवाची किंमत त्यांनी मोजली, त्यांनी एक समाज घडवला. असे विश्वगुरु, जगज्ज्योती, त्याहीपेक्षा अण्णा बसवण्णा यांच्या चरणी नतमस्तक होतो. बसवादी शरणांनी ज्याला अरिव म्हटलंय, आत्मप्रज्ञा सदसद्विवेक बुद्धी आपल्या सगळ्यांच्या मनात आहे ते अरिव, त्या अरिवूला मी शरण जातो, शरणू शरणार्थी म्हणतो, राम राम म्हणतो, जय भीम म्हणतो, आदाब म्हणतो. मी एका अर्थानं परीक्षार्थी म्हणून उभा आहे. तर अरविंद अण्णा आणि लंगोटी सर समोर बसलेले असताना आपण काय शहाणपणा सांगावं. या लीळाचरित्रामध्ये एक कथा आहे की हत्ती आहे, हत्तीला 4-7 आंधळे हात लावतात आणि ज्या आंधळ्याचा हात कानाला लागतं तो म्हणतो की हत्ती सुपासारखा आहे, ज्याचा पायाला लागतं तो म्हणतो की हत्ती खांबासारखा आहे. असं आम्ही हे आंधळे आहोत, आम्हाला जे काही लागलं, आमच्या हाताला काय चाचपडलं, आम्हाला जे जाणवलं, आम्हाला जे वाटलं, पडत पंडित असं पाठांतर केलेल्या भाषणापेक्षाही मला वाटतं मला जे वाटलंय, आपण आता सामूहिक इष्टलिंगात शिबिर घेतो, इष्टलिंग पूजेचं सामूहिक शिबिर घेतो, शरणांना हे अपेक्षित नव्हतं अशी माझी धारणा आहे. हे इंडिव्हिज्युअल आहे, तुझं तुलाच बघायचं आहे, तुझं तुलाच पाहायचं आहे. तान उंड रती सुखवय जे काही वचन आहे शरणांचं ते तुलाच करायचं, तुझी अनुभूती आहे, ते इंडिव्हिज्युअल आहे ते. म्हणून एखाद्या वचनाकडे, एखादं संकल्पनेकडं, बसवण्णांनी सांगितलेल्या विचाराकडं, मूल्यांकडं, मार्गाकडं जेव्हा तुम्ही पाहता, ते तुझ्या आयुष्यामध्ये कसं ॲडॉप्ट केलंय तू एक, आणि ते कसं रिलेव्हंट आहे तुझ्यासाठी दोन, ह्या 2-3 पातळीवर आपण त्या गोष्टीची अनुभूती घ्यावी. त्याच्यामुळं एक जण सहस्र बिल्वार्चन करून जर टोलेजंग पूजा करत असेल, त्याला काउंटर म्हणून कुणीतरी भल्या पहाटे इष्टलिंग पूजेचे सेमिनार्स घेत असतील, सत्र घेत असतील, ते तेवढंच वाईट प्रकार आहे जेवढं हे दीपोत्सवाचं सोहळा आहे, अशी माझी धारणा आहे. तर मी मूळ मुद्द्याकडे येतो. आम्ही काही विषयाची मांडणी वेगळं ठरवून घेतलंय आणि मी आणि ज्ञानेश्वरांनी, ज्ञानेश्वर हे वारकरी शरण संप्रदाय आणि वारकरी संप्रदाय, शरण संप्रदाय आणि महानुभाव संप्रदायाचं समन्वय बोलतील, आणि मी विशेषतः आज ज्या काळात आपण चाललोय, विशेषतः 2014 पासून या देशात काही काही व्हायलंय, ठराविक एक समूह एक निव्वळ बिनकामी आणि आमच्यावर बोज आहे अशी जी धारणा आता वाढत गेली आहे, विशेषतः कम्युनल हार्मनीच्या पातळीवर, मी त्या अंगानं थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही असं ठरवलंय. शिशुनाळ शरीफ नावाचे एक संत होते. मी सुफी तत्वज्ञान, इस्लाम तत्वज्ञान सांगणार नाही, सविस्तर काहीच त्याच्याबद्दल काय सांगायची मला वाटत नाही आहे, गरज आहे, तो माझा वेळेचा अपव्यय होईल.
शिशुनाळ शरीफ अज्जरू म्हणून शिशुनाळ शरीफ नावाचे एक संत होते, ते सुफी फिलॉसॉफीवाले होते. त्यांचे एक फेमस कोट आहे, ते मी कन्नडमध्ये सांगतो. ಜಗದಂದ ಎಲ್ಲ ಧರ್ಮಗ್ರಂಥಗಳು ಬಗಲಾಗ ಹಿಡಿಬೇಕು, ಪ್ರಭುಲಿಂಗ ಲೀಲೆ ತಲೆ ಮೇಲೆ ಇಡಬೇಕು. ಪ್ರಭುಲಿಂಗ ಲೀಲೆ ತಲೆ ಮೇಲೆ ಇಡಬೇಕು म्हणजे काय, जगातले सगळे जे काही धर्मग्रंथ आहेत, कुठले आपण नावं घ्यायची काही गरज नाही आहे, जगातले जेवढे काही धर्मग्रंथ आहेत ते बगलेत मारून घेऊन जावेत, म्हणजे गुंडाळून ठेवायला पाहिजे, ठेवावं. आणि प्रभुलिंग लीले हे निरंजन योगी अल्लम प्रभूंचं चरित्र आहे. प्रभुलिंग लीले तेली ಮೇಲೆ ಇಡಬೇಕು म्हणजे डोक्यावर ठेवून मिरवावं, अभिमानानं सांगावं आम्ही प्रभुलिंग लीलेचे अल्लम प्रभूंचे भक्त आहोत, आम्ही अल्लम प्रभूंना फॉलो करतो, हे अभिमानानं तुम्ही सांगितलं पाहिजे. ही भूमिका शिशुनाळ शरीफांनी मांडली होती. आणि शिशुनाळ शरीफच आणखी पुढे जाताना असं सांगतात, अल्ला आणि अल्लमा वेगळे नाही आहेत. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. महास्वामीजींचं स्वागत. तेच शिशुनाळ शरीफ सांगतात, अल्ला आणि अल्लमा हे वेगळे नाही आहेत. मला ही भूमिका खूप भावली. अल्ला आम्हाला माहीत होता, पण ईश्वर म्हणून अल्लमाचा ते उल्लेख करतात. अल्ला आणि अल्लमा हे same single coin two faces या पातळीवर त्यांनी सांगितलं. मग मला असं वाटलं की बाबा अल्ला आणि अल्लमा जर वेगळे नाही तसं म्हणतात की असं काय शिशुनाळ शरीफ होते. आता शिशुनाळ शरीफ कोण आहेत? शिशुनाळ शरीफांनी गोविंद भट्ट नावाचे त्यांचे गुरु होते. गोविंद भट्टांचा त्यांच्यावर इतका प्रभाव होता. गोविंद भट्ट या शिशुनाळ नावाच्या शरीफ नावाच्या मुलाला, शिशुनाळ त्यांचं गाव आहे, मुस्लिम पिंजारी गादी करणाऱ्या मुस्लिम कुटुंबात जन्मलेला हा मुलगा, त्याला गोविंद भट्ट घेऊन जातात. गोविंद भट्ट त्याला संस्कृतचं अध्ययन वगैरे शिकवतात. त्यावेळी आज जे काही लोक सांगतात तुम्ही बसवण्णाला धर्मगुरू म्हणू नका, लिंगायत आमचा धर्म नाही आहे, आम्ही से से सो आहेत, तसे आहेत तसे आहेत, नाव याचा काय विषय नाही आहे त्याला, आपण लिंगायत स्वतंत्र धर्मच म्हणून पुस्तक आहे आपलं. तर जी वीरशैव व्यवस्था आहे त्या काळची व्यवस्था त्यांनी सांगितली, या मुस्लिम मुलाला गोविंद भट्ट तू शिकवू नको, तू याला वेदांत शिकवू नको, असं ज्यावेळी म्हणाले त्यावेळी त्या गोविंद भट्टानं त्या शरीफ नावाच्या मुस्लिम मुलाच्या गळ्यात जनिवार घालतात, त्याला ब्राह्मण करतात. जनिवार घातल्यानंतर ती संस्कार आहे तो ब्राह्मण होतो यज्ञोपवीत घातल्यानंतर. आणि त्याच्यापेक्षा पूर्वी साधारणतः 700 वर्षापूर्वी बसवण्णा नावाचा मुलगा जनावर काढून फेकतो. त्या दोघांच्याही भूमिकेमध्ये विद्रोह आहे, दोघांची भूमिका सेम आहे, त्यांच्या त्यांच्या ठिकाणी दोघंही बरोबर आहेत. बसवण्णा अपग्रेडेशन, समाजाच्या अपग्रेडेशनसाठी झगडतात. बसवण्णा वरचे आहेत, आहेरे वर्गातले आहेत, अग्रहारात वाढलेले आहेत आणि पिचलेल्या दूषित झालेल्या समाजाच्या उन्नतीसाठी त्या समाजामध्ये मिसळावं म्हणून बसवण्णा आपलं जनावर फेकून देतात आणि त्याच कॉजसाठी शिशुनाळ शरीफ जनिवार घालतात. मला या दोन्ही भूमिकेमध्ये विद्रोह सेम वाटतो. आता अल्ला आणि अल्लमांचं समन्वय सांगत असताना मला एक गोष्ट सांगायला पाहिजे. भारतात मुस्लिम किंवा इस्लाम किंवा अल्लाचं आगमन कधी झालं तर ते 7व्या शतकात झालं असं सांगतात. पहिली मशीद केरळमध्ये निर्माण झालेली आहे 622च्या आसपास वगैरे, आणि 628च्या आसपास गुजरातला दुसरी मशीद बांधली गेली होती. दोघांचा दावा आहे की पहिली मशीद आमची, दोघांचा दावा आहे, तो आपला विषय नाही. आता आपण ज्या परिसरात राहतो, उत्तर कर्नाटक, दक्षिण महाराष्ट्र या परिसरात, हा परिसर आहे, त्याची व्याप्ती अशी आहे, कावेरी ते गोदावरीच्या खोऱ्यात आम्ही राहतो. कविराज मार्गमध्ये कर्नाटक भूमीची व्याख्या करत असताना विजय नावाचा कवी सांगतो, कावेरी ते गोदावरीच्या खोऱ्यात कन्नड नाडू आहे, ही बसवण्णांची भूमी आहे. बसवण्णा याच भूमीत होऊन गेले. त्याच्यानंतर ज्ञानोबा राय आले, त्याच्यानंतर तुकाराम महाराज आले, त्याच्यानंतर एकनाथ महाराज आले, त्याच्यानंतर सगळी परंपरा आली, सुफी परंपरा आली. कल्याण क्रांतीनंतर 12व्या शतकात कल्याण क्रांती होते आणि शरण परांगदा होतात, शरणांना मारलं जातं, वचनांचे गट्टे जाळले जातात. एक गोष्ट आपण आवर्जून लक्षात घ्यायला हवी, ज्या ज्या वेळी एखाद्या समाज धुरीणानं समाजाला शहाणं करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी व्यवस्थेनं त्याच्या ज्ञान केंद्रावर हल्ले केले. तक्षशिलावर हल्ला झाला, नालंदावर हल्ला झाला आणि 12व्या शतकात कल्याणमध्ये वचन संग्रहालयावर हल्ला झाला, वचनाचे गट्टे जाळले गेले. हे काय सांगतंय? लोकांना शहाणं करणाऱ्याला जास्त त्रास आहे. तर 12व्या शतकात जेव्हा कल्याणमधून शरण परांगदा झाले, उळवीकडे गेले, कोण कुठे गेले, कोण कुठे गेले, कोण कुठे गेले, तो वेळ, ती काळ अल्लमाचं निर्गमनाचा आहे असं मी मानतो. या प्रदेशामध्ये, या परिसरामध्ये अल्लमाचं जाणं आणि अल्लाचं येणं हा संधिकालमध्ये 13व्या आणि 14व्या शतकामध्ये सुफी संत परंपरेच्या माध्यमातून या परिसरामध्ये अल्लाह जो मशिदीमध्ये नाही आहे, तो तुझ्यात आहे, तो माझ्यात आहे, तो चराचरात आहे, त्याची तू भक्ती करायला पाहिजे. औडंबराची भक्ती, नादप्रिय नल्लावनू वेदप्रिय नल्लावन, जे बसवण्णांचं वचन आहे, कुडल संगमदेवा भक्तिप्रिय नय्या. तसं सुफी परंपरा एखाद्या मशिदीत जाऊन तासभर नमाज अदा करून किंवा ते बकरं कापून देव नाही आहे, तसं देव तुझ्यात आहे, देव माझ्यात आहे, देव चराचरात आहे. ही भूमिका एकदेव उपासनेची, सकल जीवात्मर लेसन्य बयसायची, म्हणजे चराचरात पशु पक्षी किडी कृमी कीटक सगळ्यांचा जो भलं चिंततो तो कुलज पहा. ही कुलज होण्याची व्याख्या जशी शरणांनी सांगितली होती तीच व्याख्या सुफी संतांनी सांगितली. मग अल्लाचं येणं आणि अल्लमाचं जाणं ह्या परिसरामध्ये सुफी परंपरेच्या माध्यमातून इस्लाम वाढला, अल्लाह रुजला ते 13व्या शतकाच्या नंतर. मी मुद्दाम जास्त सविस्तर बोलणार नाही त्या विषयावर, इतिहासाच्या तपशिलावर. बीदर, विजापूर आणि कलबुर्गी, रायचूर जिल्ह्यामध्ये हा प्रस्थ जास्त झाला या परिसरामध्ये. आणि हीच समन्वयाची भूमिका आहे. जेव्हा जेव्हा आपण सांगतो, आमच्याकडं एक म्हण आहे, मियाँ और अल्लाह, अय्या, अय्या और मियाँ एक तो सारा गाव नेक. अय्या ಅಂದ್ರೆ ಸ್ವಾಮಿ ಈ ಅರ್ಥದ ರೀ, ಲಿಂಗಾಯತರ ಕಲ್ಚರ್ದು. मग अय्या कोण आहे? हा अय्या आणि तो मिया मुल्ला, मुल्ला आणि स्वामी जर एकोप्याने राहिले तर अख्खं गाव नेक राहतं म्हणे. ते नेक या अर्थात व्यापक अर्थ आहे, फक्त चांगलं या अर्थानं नाही आहे. ते सदसद्विबुद्धीनं चांगलं राहतं, ते कलबेड कोलबेडच्या अर्थानंही ते चांगलं असावं असं आहे. मी काही निवडक शरणांची नावं घेणार आहे उदाहरण सांगण्यासाठी. हुबळीमध्ये शिरहट्टीला fakirappa साहेब आहेत, त्याच्यानंतर जलील साहेब म्हणून एक संत आहेत, गुरु khadari pira नावाचे एक संत आहेत, कोडेकल्ल बसवण्णा आहेत, बंदे नवाज आणि सावळगी शिवलिंगेश्वर आहेत, tinthani mauneshwar आहेत, आणि मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे शिरहट्टीचे fakirappa आहेत. आता गुरु khadari pira नावाचे जे कुणी सुफी संत आहेत, वचनकार आहेत, त्यांची साधारण ते 450 वचनं आज उपलब्ध आहेत. त्या 450 वचनामध्ये आपण जर एखाद्या इंटरनॅशनल सेमिनार चालू आहे, सेमिनारमध्ये अरविंदांना जगात सगळीकडे फिरलेले आहेत आणि जगात फिरलेला माणूस जर इंटरनॅशनल सेमिनारमध्ये अनमोल सर सिनेमाच्या बाबतीत समजा हाँगकाँगला गेले आणि तिथे त्यांनी की नोट स्पीच दिली, अरविंदांना ऑब्व्हियसली इंग्रजीमध्ये बोलले बाहेर अमेरिकेत असल्यामुळं, त्याचं जे रिपोर्टिंग होतं, मी पत्रकार आहे म्हणून त्या भाषेमध्ये सांगायलो, ते जे रिपोर्टिंग झालं, अवघड गोष्ट सोपी करून सांगणं हे पत्रकाराचं स्किल असतं. वक्ता जे काही बोलतो ते आणखी सोपं, साधारणतः चौथी पाचवी पास झालेल्या मुलाला ते रिपोर्टिंग समजावं म्हणून पत्रकार रिपोर्टिंग करत असतो. शरणांचे जे सिद्धांत आहे ह्या सुफी संतांनी आणखी सोपं करून सांगितलं.
Allama Prabhudev ತನುವ ತೋಟವ ಮಾಡಿ ಮನವ ಗುದ್ದಲಿ ಮಾಡಿ ಅಗಿದು ಕಳೆದನಯ್ಯ ಭ್ರಾಂತಿ ಎಂಬ ಬೇರ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. वचन आहे त्यांचं. बाबा हे शरीर हे शेत आहे, त्या मनाच्या ह्याच्यानं नांगरणी तिची नांगरणी केली. सेम फिलॉसॉफी शरीफांनी सांगितलं, सोरुती हुदू मनेय माळिगी. ह्या सगळ्या गोष्टी कशा झाल्या, आणखी सोप्या करून सांगायच्या गोष्टी झाल्या, आणखी सोपं, आणखी सोपं, आणखी सोपं. tinthani mauneshwar नावाचे एक संत होते, त्यांची जी समाधी आहे ती कबर स्वरूपात आहे. म्हणजे आजही आमच्याकडे सिद्धयप्पा नावाचे एक संत आहेत. आम्ही सिद्धयप्पा म्हणजे सिद्धारामेश्वर म्हणतो आणि माझा मेहबूब शेख म्हणतो की ती सिद्धयप्पा पीरा आहे म्हणतो. ते लोक मालदीचं नैवेद्य देतात, आम्ही हुग्गी देतो. मग आला कुठं फरक? आणि एकाएकी कुणीतरी आम्हाला सांगतं की तुम्ही ह्या देशामध्ये आसेतू हिमालय पसरलेल्या या देशामध्ये आम्ही प्रत्येक रंगाची फुलं म्हणून आहोत, त्यापैकी एक पांढऱ्या रंगाचं फूल म्हणून लिंगायत तत्वज्ञानाकडे बघावं, लिंगायत कल्टकडे बघावं, लिंगायत समाजाकडे बघावं. कुणीतरी आम्हाला त्या भगव्या रंगात बुडवून तू हिंदू आहेस, तू याऊ आहेस, तू त्याऊ आहेस, हे आम्हाला मान्य नाही आहे. आम्ही लिंगायत आहोत, आम्ही द्रविडियन स्पाइसचे आहोत, ती आमची भूमिका आहे. ती आणखी व्यापक करत असताना, माणूस आणि माणुसकीच्या पातळीवर आणत असताना या सुफी संतांनी ते ताणे बाणे विणले गावागावात. आता मी मिया आणि अय्याचं सांगितलं, ते नेमकी उलटी परिस्थिती आज झाली. मुल्ला मठपती नावाचं एक लोकगीत आहे, ते इतक्या वाईट अवस्थेमध्ये समाज भरकटत गेला. हे दोघं एक झाले, त्यांनी गावची सत्ता आपल्या हातात घेतली आणि गाव वाईट मार्गाला लागलं. अशा जानपदाच्या आज स्थित्यंतराच्या कथा आहेत. हे काय सांगतं? हेच सांगतं, समाज म्हणून आपण जास्त सजग असायला पाहिजे. ते आपण सजग राहणं ही आपली जबाबदारी आहे. कुणीतरी लंगोटी सरांचा खूप मोठा अभ्यास आहे, लंगोटी सर सांगत असतील आणि आपण ऐकलं पाहिजे असं नाही आहे. लंगोटी सरांकडून आपण जे ऐकतो, मी माझ्या गल्लीतल्या 10 लोकांना सांगायला हवं, जर ते तुम्हाला पटलं असेल तर, नसेल पटलं तर तुम्ही ही सगळी हिपोक्रेट आहे. तुम्ही ऐकायचं आहे, प्रसाद असतो, 2 दिवस जेवायचं आहे आणि प्रसाद झाल्यानंतर आपल्याला तिथं सांगावं लागतं की ताटात ठेवू नका म्हणून. ही अतिशय वाईट आणि वाईटातली गोष्ट ह्याच्यापेक्षा दुसरी नाही आहे. हा वैचारिक प्रतारणा आहे, हा गद्दारीचा विषय आहे. तर पुन्हा आपण मूळ विषयाकडे येतोय. जेवण झाल्यानंतर जे सत्र असतं त्यावेळी बोलणाऱ्याला खरं कस लागतं. जेवण झालेलं असतं आणि बरेच लोक ते एका तंद्रीत गेलेले असतात, त्यामुळं मराठवाड्यात जेव्हा निजाम होता किंवा त्याच्यापेक्षा पूर्वी औरंगजेब, अरविंदांना मराठवाड्यामध्ये मठांची नावं आहेत. बादशाह मठ म्हणून, बादशाह शिवलिंग त्या देवाचं नाव आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये एक मठ आहे बेटमोगरेकर महाराजांचं, आणि तिथले जे महाराज आहेत आत्ताचे सध्याचे, ते सिद्धदयाळ महाराज आहेत. ते शिवाचार्य नाही आहेत आणि विरक्त नाही आहेत, ते महाराजच आहेत. आणि ते लिंगायत कल्टमधले आहेत, ते स्वामी ऐनोरू जंगम नाही आहेत. ही गोष्ट जास्त अभिमानाची आहे. आपण त्या गोष्टी, ते आपले आयकॉन आहेत, ते आपण ते न सांगता, म्हणजे पूर्ण मेकअप चांगलं आहे, ते नजर लागू नये म्हणून टिळा लावतोय आणि सगळ्यांची नजर त्या टिकळीकडे जाते. हे टिकळी छान आहे बघा, जयप्रदाला इथं टिकळी असायची आम्ही कॉलेजला असताना. आपण टिकळीकडे जास्त पाहतो, अरे तिचं बाकीच्या गोष्टी बघा ना. बादशाह शिवलिंग नावाचं एक मठ आहे बेटमोगऱ्याला, खाली मठ आहे, खाली महाराज असतात आणि दगडी बांधकाम आहे, वरून गेलं की पेरा आहेत वरती. मुस्लिम त्या परिसरातले मुस्लिम कुटुंब जे आहेत, लग्न झाल्यानंतर नवीन नवरा नवरीला येऊन तिथं दर्शन घेऊन मालदी आणि त्या महाराजाला शिदोरी, शिदोरी ಅಂದ್ರೆ शिदा ಅಂತ ನೋಡ್ರಿ, अक्की ब्याळी त्या महाराजाला देतात आणि ती नवरी वरती त्या पेराला जाऊन पाया पडून येते. ते महाराजाकडे असंच, महाराज आपण जसं माये अपोर बंदर अपोर बंदरू साष्टांग हाकते, ते तसं करत नाही आहेत, मान्य आहे, परंतु ते महाराजाकडे बघून नमतात, आम्ही पेराला आलोय आणि आम्ही वर जातोय. ह्या गोष्टी कशाला आल्या? आणि सुदैवानं ते मठ त्याची ती ओळख अजूनही कायम टिकून आहे. सेम कथा आहे, माणूरला एक गिरी बादशाह नावाचे मठ आहे, बोराणपूरला सिद्धयप्पाचं मी सांगितलं. हे आमच्या उत्तर कर्नाटकमध्ये, मी इथं जास्त मराठी किंवा शाहू महाराजांच्या प्रभावामुळं आपण अवैदिक आहोत, अब्राह्मणी विचार सांगतो, सगळं ठीक असलं तरी उत्तर कर्नाटकमध्ये कित्येक मठ परंपरा असे आहेत की त्यांना म्हणजे मठात जर पूर्वीच्या महाराजांचा कार्यक्रम असेल, हिरवा फेट्याचा मान आहे, हिरवा फेट्याचा मान आहे. आणि मशिदीत जर मजार काय कार्यक्रम असेल, महाराज आल्याशिवाय, महाराजांकडून धूप घातल्याशिवाय त्या मालदी गहू आणि आपल्या चपाती आणि भात मिक्स केलेल्या मलिदाचं नैवेद्य दिल्याशिवाय, महाराजांना नैवेद्य दिल्याशिवाय त्या पंजा उठत नाही आहेत. अजूनही ती परंपरा कायम आहे. आपली जबाबदारी अशी आहे, ती परंपरा आपण टिकवायला हवी. कुणीतरी चन्नवीर करतो, BM काका करतात म्हणून येऊन मी 4-5 शहाणपणाच्या गोष्टी सांगतो असं नव्हे, ते मी स्वतःच्या आयुष्यात काय करतो त्याला जास्त महत्त्वाचं आहे. मी बोलतो आणि आपल्या 100 नजरा, 1000 हात माझ्याकडे आहेत ह्याची मला जाणीव असायला पाहिजे, प्रत्येकाला असायला पाहिजे. ते असली तरच या मूल्याला, या विचाराला आपण संगोपन करू शकतो आणि ते आणखी वृद्धिंगत करू शकतो, अशी माझी धारणा आहे.
कित्येक मठांना, कित्येक मंदिरांना, आपण ज्या परिसरात राहतो, पुन्हा तो विषय की बहुतांशी राजे हे मुस्लिम होते. आदिलशाह होता, बहामनी राजे होते आणि मंदिरात आणि मठामध्ये तेलवातीसाठी त्यांनी प्रॉपर्टी दिलेली आहेत. त्यांनी आम्हाला लिंगायत आहेत, तुम्ही आमच्या काफीर आहेत म्हणलेलं नाही आहे. आम्हीही त्यांना तू नालायक आहेस असं म्हणलेलं नाही आहे. एकमेकांना मिक्स केलेली जी संस्कृती आहे, ಇವನಾರ್ವ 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 ಎಂದೆನಿಸದಿರಯ್ಯ, ಇವ ನಮ್ಮವ ಇವ ನಮ್ಮವ ಇವ ನಮ್ಮವ ಎಂದೆನಿಸಯ್ಯ. ನಾವೆಲ್ಲರಿಗೆ ನಮ್ಮವ್ರು ಅಂದಿದ್ದೆವು, ಹಂಗ ಅವರು ನಮಗೆ ನಮ್ಮವ್ರೆ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡ್ರ. ಇದು ಬಸವಣ್ಣನವ್ರ ವಿಚಾರದ हा वैचारिक विजय आहे त्या विभूतीचा, त्या शरण परंपरेचा. ह्या परिसरामध्ये जेवढे काही घरं आहेत, घराच्या बाहेर घोडे आहेत, लाकडी घोडे, तो सगळा पैस, तो सगळा प्रभाव त्या संस्कृतीचा आहे. सुफी संस्कृतीच्या, सुफी संतांच्या प्रभावातून आमच्या घराबाहेर भालदार चोपदार नाही आहे तर घोडे आहेत. आम्ही आमच्याकडची घरं चुन्यानं रंगवतो. आम्हाला कुणी आज म्हणाले की चुन्यानं रंगवू नका, तुम्ही केसरी रंग द्या, भगवा रंग द्या. तर हा मुद्दा सरलाताईंना जास्त अपील होईल असं मला वाटतं. बंदे नवाज आणि सावळगी शिवलिंगेश्वरांची एक कथा आहे, परंपरा म्हणून तेवढं सांगतो. आपल्याला ज्ञानेश्वर माऊली माहीत आहेत. ज्ञानेश्वर माऊलींनी भिंत चालवलेलं माहीत आहे. चांगदेव महाराज षड्रिपूंच्यावर विजय मिळवून वाघावर बसून ते निघाले होते आणि कुणीतरी ज्ञानोबाला सांगितलं, खूप मोठा संत आहे, साधक आहे, तो वाघावर बसून निघालाय, हातात त्याच्या साप आहेत. ही सगळी प्रतीक आहेत. राग, लोभ, मद, मत्सर त्याने कंट्रोलमध्ये ठेवून वाघावर, अशी माझी धारणा आहे, बसून निघालेले आहेत. तसं जेव्हा निरोप गेला ज्ञानोबारायांना आणि ज्ञानेश्वर म्हणतात, तू तर सजीव चालवतोस, ते भिंत घेऊनच गेले म्हणे चांगदेवाकडं. सेम कथा आहे, फक्त माणसं बदलतात. बंदे नवाज नावाचे एक सुफी संत आहेत, सावळगी शिवलिंगेश्वर त्यांचे भक्त आहेत, गुरु बंदे नवाज आहेत आणि सावळगी शिवलिंगेश्वर खूप भक्त आहेत. हे लिंगायत आहेत, बसवानुयायी आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांचे खूप मोठे साधक वगैरे आहेत. आणि त्यांच्यापर्यंत निरोप गेला की बंदे नवाजला तुम्ही भेटायला जायचं आहे. संदर्भ मागं पुढं झाला असेल, परंतु बंदे नवाजांनी भिंत चालवली म्हणे. हे तर बंदे नवाजांनी चालवली असेल किंवा सावळगी शिवलिंगेश्वरांनी चालवली असेल, म्हणजे ही आख्यायिकाच्या पातळीवर, अचाट कर्तृत्वाच्या पातळीवर ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांना पूरक आहेत. जेव्हा ज्ञानोबाराय साधारणतः 150 वर्षानंतर रेड्याच्या मुखातून वेद वदवतात, त्यांच्या मागं 150 वर्षापूर्वी हाविनाळ कल्लय्या कुत्र्याच्या मुखातून वेद वदवतात. या कथा आम्ही ही स्टोरी टेलिंग म्हणजे कथा सांगण्याची जी परंपरा आहे, जी स्टाईल आहे, त्याच्यासाठी ती पूरक असावी असं मला वाटतं.
आणि वीरभद्रेश्वर म्हणून एक खूप मोठं वीरभद्रेश्वराचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात छबीना निघतो, ते मोर पंखानं त्या देवाला वारा घालतात. आपल्याकडे चामर असतं, पांढरं, बाकीच्या गोष्टी असतात. मोरपंख म्हटलं की आपल्याला ते कबीर सुफी येऊन असं मोर डोक्यावर बिरून 10 रुपये मागणारे भरपूर दिसतात आपल्याला. परंतु अणवीर वीरभद्रेश्वराच्या यात्रेमध्ये मोर पिसानं त्या देवाला वारं घालताना आपल्याला दिसतं. अलीकडं ह्या अनुबंध किंवा ह्या समन्वयाचं सर्वोत्तम उदाहरण मला असं सांगायचं आहे, कोरणेश्वर मठ जे आहे खजुरीचं, त्या कोरणेश्वर अप्पोरूंनी एक नवीन उत्तराधिकारी नेमला. तो जन्मानं मुस्लिम म्हणून जन्मलेला आहे. तो आज लिंगायत मठाचा स्वामी आहे. मला वाटतं ह्याच्यापेक्षा वेगळं असं काही उदाहरण द्यावं असं मला वाटत नाही. तिंतणी मौनेश्वरांचं एक वचन आहे, ते अल्ला आणि ईश्वर यांचा अनुबंध सांगणारा मनुष्य मौनेश्वरांचं वचनांकितच बसवण्णा आहे. ते बसवण्णाला कोट करतात, बसवण्णा कुडल संगमाला कोट करतात, Allama prabhu गुहेश्वराला जसं कोट करतात तसं tinthani mauneshwar हे खुद बसवण्णांना कोट करतात. ते वचन असं आहे, ओम 1,80,500 पीर पैगंबर मौनाधीन जतापीर पैगंबर काशीपती गंगाधर हर हर महादेव. बसवण्णा हे त्यांचं वचन आहे. मग मी असा विचार करतो की बाबा हे सगळं काय आहे. एक महाराज आहेत, त्या महाराजांचं नावच आहे सिद्ध बसव कबीरानंद महाराज. त्यांचं मठ आहे रायचूर जिल्ह्यामध्ये. तुकाराम महाराजांचे एक समकालीन संत आहेत, सुफी संत अनगडशाह बाबा. अनगडशाह बाबांची समाधी आहे आणि तुकोबाराजाची पालखी निघते, त्या पालखीमध्ये अनगडशाह बाबांचा खूप मोठा मान आहे. 12व्या शतकापासून तर ते 14व्या 15व्या शतकापर्यंत, त्याच्यानंतरच्या खूप अलीकडं आमच्याकडं आजच्या समकालीन संदर्भामध्ये उदाहरण द्यायचं म्हटलं तर यमू पठाण सर आहेत. यमू पठाण सर औरंगाबाद विद्यापीठामध्ये त्यांनी हयात घालवली. सर त्यांच्याकडून ज्ञानेश्वर ऐकावा, त्यांच्या तोंडून तुकाराम महाराज ऐकावा, आपल्याला असं वाटतं की धन्य झालो मी की यमू पठाण सरांनी त्या गोष्टी सांगाव्या. त्यांच्या भगिनी आहेत नसीमा पठाण म्हणून सोलापूरमध्ये राहतात, त्यांच्याकडून सिद्धारामेश्वर ऐकावा, असं दुसरं सुख नाही. नसीमा पठाण मॅडम जेव्हा सिद्धाराम सांगायला उठतात, हे सिद्धारामेश्वर काय आहे, ही सगळी नावं वेगवेगळी असली तरी ते मूल्य आहे. ते सकाळी अरविंद अण्णांनी सांगितलंय, ते मूल्य काय आहे, ते जगदगल मुगी लगल, आकाशाच्या पलीकडं जो कुठं आहेस तू, तो तुझ्यात आहे, तो माझ्यात आहे. मी नमस्कार त्या तुझ्या विचाराला करतो, मी स्वतःला नमस्कार करून घेतो.
लिंगायत माणूस जेव्हा पूजा करतो तो पूजा करत नाही आहे. माझे आजोबा जेव्हा पूजेला बसत होते, पूजा लिंगपूजा माडकोत्तर, आणि कुणीतरी विचारलं तर यान म्हटलं काजोबा तुझे काय करतात म्हटलं तर मी पूजा करतात म्हणत नव्हतो, मी म्हणत होतो की पूजा माडकोळ करतात, लिंगपूजा करून घेतो लिंगायत, तो पूजा करत नाही आहे. इष्टलिंग पूजा तो देवाला इष्टलिंगाला फुलं वगैरे जसं वाहतो तो स्वतःच्या कानात फुलं ठेवतो. आचारस्थ लिंगायत जर आपण पाहिलं तर स्वतःच्या डोक्यावरही तो अक्षता वाहून घेतो, वाहत नाही आहे. असं फुलं वाहणं, वाहवत न जाणं या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. मला असं वाटतं यापेक्षा जास्त आणखी बोर होण्याच्या आधी मी थांबावं. आणि ज्ञानेश्वर, विशेषतः ज्ञानेश्वरा कीर्तनकार म्हणून फेमस आहे. होय होय वारकरी नावाचं एक त्यांचं खूप गाजलेलं पुस्तक आहे अलीकडं. ते जास्त महानुभाव आणि वारकरी संप्रदायाच्या अनुबंधानं ते बोलतील. आपण मला संधी दिली, संधी दिली म्हणण्यापेक्षा मी संधी घेतली असं म्हणेन, कारण पाटील काकांनी मला ज्याकडून शब्द घेतलाय की तो असा, हे तुझं काम आहे, तू यायला हवं. कुणीतरी कुणीतरी 10 लोक असतील तरी त्यांनी 10 लोकांसाठी तू बोलायला हवं. त्यामुळं मी रजा घेतो.
ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ.
ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ.